नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वार, त्यांचे ग्रह, त्याचबरोबर त्यांचा रंग, देवता आणि त्यांचा मंत्र हे सांगितलं. मग आपला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार ह्या वारांची माहिती झालेली आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे शुक्रवार आणि शनिवार ह्या वारांची देवता, ग्रह, रंग आणि मंत्र. चला तर मग बघूया. आधी आपण शुक्रवार बघूयात. शुक्रवार हा शुक्र ग्रहाला रिप्रेझेंट करतो. शुक्र म्हणजेच काय तर प्रेम, ऐश्वर, सौंदर्य याचा कारक आहे. शुक्रवारचा रंग कुठला आहे तर गुलाबी आणि पांढरा. गुलाबी आणि पांढरा रंग हा ऐश्वर, प्रेम हे दर्शवतो. त्याचबरोबर ह्या दिवसाची देवता कुठली आहे तर लक्ष्मी. त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही लक्ष्मीचं करू शकता. मग लक्ष्मीचा कुठला मंत्र आहे तर मग महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र तुम्ही करू शकता. या मंत्राची एक माळ केली तरी चालेल. त्याचबरोबर ओम श्राम श्रीम श्रीये नमः हा सुद्धा मंत्र लक्ष्मीचाच आहे, हेही सुद्धा करू शकता. तर असा आहे हा शुक्रवार. आता आपण बघूयात शनिवार. शनिवार हा शनिग्रहाला रिप्रेझेंट करतो. शनी म्हणजेच काय तर न्यायदेवता आहे. त्याचबरोबर शिस्तप्रिय अशी ती देवता आहे. तुम्ही जेवढं न्यायाने शिस्तीने वागाल तेवढं शनिदेव तुम्हाला भरभरून देतात. शनिवारचा रंग कुठला आहे तर काळा रंग हा नकारात्मकता शोषून घेतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर काळा रंग हा स्थैर्य, संयम आणि कर्माचा फळ देणारा रंग मानला जातो. त्याचबरोबर जर शनिवारी आपण काळे कपडे घातले तर शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. तर असा हा शनिवार आहे. शनिवारची देवता कुठली आहे तर अर्थातच शनिदेव. मग तुम्ही ह्या दिवशी शनिदेवांचा मंत्र करू शकता, म्हणजे ओम शन शनैश्चराय नमः किंवा दुसरा जो मंत्र आहे नीलांजन समाभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम, तर हा एक मंत्र आहे. तर ह्यापैकी तुम्ही कुठलाही मंत्र शनिवारी करू शकता. त्याचबरोबर जर शनिवारी म्हणजे ज्यांना शनीचा त्रास असेल, साडेसाती असेल तर त्यांनी शनिवारी शनीच्या देवळाच्या बाहेर जे लोक असतात बसलेले तर त्यांना, त्या गरीब लोकांना तुम्ही काळे तीळ किंवा काळी घोंगडी किंवा एखादा लोखंड म्हणजे कुलूप, किल्ली वगैरे असं काही असेल तर ते तुम्ही दान केलं तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा मिळतो. तर असं हे शुक्रवार आणि शनिवारचं आज मी तुम्हाला सांगितलं. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे रविवारची माहिती. चला तर मग आज मी इथंच थांबते आहे, परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ जाऊ देत. परत भेटू. स्वामी ओम.